महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री केलं जातं. मी शासनाचा वेगळा वेगळा अध्यादेश पाहत होतो आणि महाराष्ट्राच्या घटनात्मक किंवा देशाच्या कुठल्याही घटनात्मक तरतुदीमध्ये मुख्यमंत्री आणि इतर मंत्री वेगळी वेगळी पदं हे घटनात्मक रित्या जरी असले तरी उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक पद नाही, तर उपमुख्यमंत्री पद हे एक तडजोड आहे. आपण महाराष्ट्राचं उदाहरण घेऊया. सत्तेच्या लोभासाठी ज्या घटनात्मक पदाला सर्वोच्च स्थान आहे ते म्हणजे, आणि महत्व सुद्धा ते म्हणजे मुख्यमंत्री. आणि मग जर एखादा व्यक्ती पहिला मुख्यमंत्री राहिला असेल किंवा एखाद्या व्यक्तीला राज्यातल्या घटनात्मक पदावर दोन नंबरचं पद द्यायचं असेल तर तडजोड म्हणून उपमुख्यमंत्री हे पद दिलं जातं, ज्याला कायदेशीर शून्य मान्यता जरी असली तरी प्रतिष्ठेचं पद म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. म्हणजे एक व्यक्ती राज्यामध्ये मुख्यमंत्री असला तर दुसरे लोक जे उपमुख्यमंत्री म्हणून पदावर बसतात, आत्ताच्या सरकारमध्ये असू द्या, मागच्या सरकारमध्ये असू द्या किंवा मागच्या काही काळापूर्वीचं पद असू द्या, ही सगळी तडजोडीची रचना आहे. हे महाराष्ट्रात आहे, बिहारमध्ये आहे, युपी मध्ये आहे, राजस्थानमध्ये आहे, गुजरातमध्ये आहे, सगळीकडे. कारण एकमुखी एक हाती सत्ता एका पक्षाची कधीच येत नाही आणि मग तडजोड करायची असती इतर सहयोगी पक्षांना सोबत घेऊन. मग अशा वेळेस त्या पदावर, उपमुख्यमंत्री पदावर इतरांची वर्णी लावून आपला अलायन्स कसं राज्यासाठी महत्वाचं आहे हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न केला जातो. आणि जी काही मग पाच पंचवीस मुख्यमंत्री व इतर मंत्रिमंडळ असेल, महामंडळ असतील, काही समिती असतात, त्याच्यावर मग या सगळ्या लोकांची वर्णी लावून त्यांना सगळ्यांना खुश करण्याचा एक राष्ट्रीय कार्यक्रम म्हणजे सध्याची मंत्रिमंडळाची रचना आहे. हे सांगायला म्हणजे वेगळ्या कुठल्या तुम्हाला मान्यतेची किंवा संशोधनाची गरज उरणार नाही. मग राज्यामध्ये उपमुख्यमंत्री पदाला जर घटनात्मक दर्जा नसेल तर मग ते अजून हुशारीने अजून एखादं दुसरं मंत्रिपदाचं खातं सोबत घेऊन, म्हणजे एका व्यक्तीकडे दोन तीन खाती घ्यायची आणि त्या निमित्तानं मंत्रालयातून कारभार हाकण्याचा प्रयत्न करायचा, अशी उपमुख्यमंत्री पदाची तडजोड आहे.
म्हणजे राज्य सरकारनं किंवा राज्य सरकारचं जे काही विधिमंडळाची संहिता आहे, घटनात्मक मॅन्युअल आहे, त्याच्यामध्ये कुठेही ज्या पदाला मान्यता नाही ते एकमेव पद म्हणजे उपमुख्यमंत्री पद आहे, जे उप ते मुख्यमंत्र्यांच्या नंतरचं दुय्यम दर्जाचं पण समकक्ष असणारं हे पद राज्यामध्ये आजपर्यंत देण्यात आलं. ती एक तडजोड आहे. खरं तर ज्यांच्याकडे मुख्यमंत्री पद असतं त्यांनी इतर मंत्रिपद जवळ ठेवण्याची गरज नाही, इतरांना जर काही द्यायचं असेल तर. भलं ज्याच्यामध्ये तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून एकाची वर्णी लावता त्यांच्याकडे एखादं मंत्रीपद ठीक आहे इतर, परंतु त्यांच्याकडे सुद्धा एक दोन असतात. म्हणजे आजपर्यंत तर बऱ्यापैकी इतिहास आहे, खास करून भाजप शासित राज्यांमध्ये, की जो मुख्यमंत्री आहे त्यांच्याकडेच गृहमंत्रीपद ठेवलं जातं. म्हणजे सगळीकडून वचक प्रशासनावर किंवा एकंदरीत गृह विभागावर मुख्यमंत्र्यांच्याच आदेशानुसार सगळं चालणार. कंट्रोल ऑफ पॉलिटिकल सिस्टीम ही आपल्या भोवतालीच आपल्याला वापरता आली पाहिजे, यासाठी सुद्धा प्रयत्न होतो. तेच गृहमंत्रीपद कधीही उपमुख्यमंत्र्याला का दिलं जात नाही? जर मुख्यमंत्री पदावर तुमच्या पक्षाची, तुमच्या नेत्याची वर्णी लागत असेल तर त्याच ताकदीचं जर दुसरं मंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपद, ज्याला घटनात्मक रित्या काही किंमत नसली तरी प्रतिष्ठा मात्र भरपूर चर्चेरूपी मिळालेली आहे म्हणून तुम्ही देता, त्यावेळेस तिथं गृहमंत्रीपद का दिलं जात नाही? तर एक किंवा दोन, दोन किंवा तीन वेगळ्या वेगळ्या पक्षांचं सरकार असल्यानंतर जे वाटप करण्याची जी पद्धत आहे, समजा राज्यामध्ये वीस मंत्रीपद आहेत तर दहा तुमचे आणि दहा आमचे, परंतु समजा पंचवीस असतील तर मग मोठा भाऊ आणि लहान भाऊ असं ठरवून त्यांनी तो कार्यक्रम वाटून घेतलेला असतो. मोठ्या भावाला मुख्यमंत्री पद, गृहमंत्री पद जर मिळालं त्या पक्षाला आणि जर मंत्रीपद पंचवीस असतील तर बारका भाऊ मात्र तुम्ही मुख्यमंत्री पद घेतलंय म्हणल्यानंतर पंधरा मंत्री पद आम्हाला मिळाले पाहिजे, दहाच फक्त तुम्ही घ्या कारण तुमच्याकडे तशीही महत्वाचे आहेत. अशी खाते वाटणी करून एकमेकांची तडजोड करण्याचा जो प्रयत्न आहे त्याला सध्याचं महाराष्ट्राचं किंवा एकंदरीत जिथलं तिथं तो तडजोडीचं पॉलिटिक्स मिळतं. विधिमंडळाच्या अध्यक्षांनी, राज्याच्या राज्यपालांनी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे ज्यावेळेस अधिवेशनाचा काळ सुरू असतो, जसा विधानसभेचे अध्यक्ष त्या सभागृहाचे प्रमुख असतात घटनात्मकरित्या, तसेच राज्याचे घटनात्मक प्रमुख जसं राज्यपालाला सर्वोच्च स्थान आहे, राज्यपाल मुख्यमंत्री महोदयांची नियुक्ती करू शकतात.
आणि राज्यपालांची राष्ट्रपती नियुक्त करू शकतात. एवढ्या पॉवर्स राज्यपालांना आणि त्यांच्या घटनात्मक पदाला आहे. घटनात्मक पदाला किंमत आहे, पण घटनात्मक पदावर बसण्यासाठी, मंत्री होण्यासाठी, मंत्री पदावर बसण्यासाठी जी सत्तेची आमदार रूपी तडजोड करावी लागते ती जो करेल तोच त्या राज्याचा कारभारी असतो. पण राज्याचा दुसरा कारभारी मात्र दोन नंबरचं पद मात्र हे घटनात्मक नाही, तर ते सोयीयुक्त आहे, हे या ठिकाणी मला सांगण्याचा प्रयत्न आहे. पण तरी सुद्धा बघा, आता सध्या आपण एक महाराष्ट्राचं उदाहरण घेऊया. पूर्वी एकनाथ शिंदेची सेना आणि फडणवीसांची भाजप महाराष्ट्रात सत्तेमध्ये होती. त्याच्या अगोदरचं जे उद्धव ठाकरेंचं सरकार होतं ते पाडून भाजपला सत्तेत यायचं होतं म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री पद दिलं. मंत्रीपद तेवढे दिले होते का? मंत्रीपद जास्त भाजपने घेतले. तिथं क्लेम जरी देवेंद्र फडणवीसांचा असला तरी वरिष्ठांनी तडजोड म्हणून एकनाथ शिंदेंना जे प्रतिनिधित्व दिलं, दोन पक्षाचं सरकार होतं, दोन्हीच पक्षांनी मंत्रीपद वाटून घेतले. पण त्याच्यानंतर ज्या वेळेस तीन पक्ष आले, म्हणजे एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस घटनात्मक पद नसताना सुद्धा उपमुख्यमंत्री पद, गृहमंत्री पद हे देवेंद्र फडणवीस साहेबांना दिलं. सगळी सूत्र स्वतःच्या ताब्यात ठेवले. तेच फडणवीस साहेब अगोदरच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले होते, हे विसरून चालणार नाही. मग मग ज्यावेळेस शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणजे आता आहेत त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, गृहमंत्री पद त्यांच्याकडे आहे. पण ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस गृहमंत्री पद त्यांनी स्वतःकडे ठेवलं होतं. एवढी मंत्रिपदाची बार्गेनिंग पॉवर किंवा कॅपेबिलिटी, एलिजिबिलिटी या सगळ्या गोष्टी प्रचंड मायने राखतात, जी त्यांनी तिथं बरोबर करून ठेवली. आजच्या मितीला एका महाराष्ट्राचा एक मुख्यमंत्री असताना दोन उपमुख्यमंत्री करायला लावले. सांगा बरं, दोघेही घटनात्मकरित्या घटनात्मक पदावर जे राज्य सरकारच्या मॅन्युअल मध्ये आहे असं आहे का? घटनात्मक चौकटीला धरून आहे का? उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक नाही, त्याच्यावर अजित पवारांनी एकनाथ शिंदेंना बसवलं ना का? तर फडणवीसांचे दो हंसो के जोडे म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
पण त्यांच्याकडे इतर खाती असल्यामुळं अजून त्यांना अधिभार त्या ठिकाणी देण्यात आला आणि त्यांनी त्यांचं काम चालवतायत. मला एवढं सांगायचं, मी काही विरोध करायला इथं बसलो नाही. जर एखादं पद घटनात्मक असल्यानंतर पॉवर्स किती असतात आणि घटनात्मक नसल्यानंतर पॉवर्स किती असतात, राज्याचा प्रमुख मुख्यमंत्री महोदय म्हणून ते ठरवू शकतात कुठल्या मंत्र्याला किती जास्त मोकळीक द्यायचे किंवा किती जास्त सक्ती करायचे, कुणाकडून कसं काम करून घ्यायचंय, राज्याचं काय चाललंय, सगळीकडे वसुलीच सुरू आहे का, कलेक्शनच सुरू आहे का, लोकांची पण कामं होतात, या सगळ्या गोष्टींना आणि विकास कामांना जोड देऊन कायदा सुव्यवस्था, महिला संरक्षण आणि महाराष्ट्राची प्रगती या सगळ्या अंगावर चर्चा करत असताना कुठल्याही प्रमुख मुद्द्यामध्ये उपमुख्यमंत्र्यांना फारसं असं काही स्थान नसावं जर ते स्वतःच्या पक्षातील असतील तर. आणि जर इतर पक्षाची लोक उपमुख्यमंत्री पदावर बसवले तर मंत्रिमंडळाच्या बैठकीत कशी धुसफूस सुरू असते. तुम्ही प्रत्येक जण मंगळवारी मुंबईला मंत्रालयात जाऊन किंवा विधिमंडळाच्या परिसरात जाऊन फिरा, किंवा सध्या तुम्ही जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे इलेक्शनला जे महायुती म्हणून तीन पक्ष एकत्र आले त्यांचा डिस्प्यूट झाल्यानंतर एकमेकांचं कसं वस्त्रहरण करतायत, याला पॉलिटिक्स म्हणतात, हे मला या माध्यमातून सांगायचं. म्हणजे याचा अर्थ आहे उपमुख्यमंत्री पदाला घटनात्मक दर्जा नसला तरी सुद्धा खुर्ची महत्वाची आहे आणि खुर्चीसाठी ही लोक काहीही करू शकतात, कुठल्याही थराला जाऊ शकतात. सत्तेशिवाय शहाणपण नाही, हे सगळ्या राजकीय प्रस्थापित पुढाऱ्यांना माहीत झालेलं आहे. म्हणून वेगळ्या वेगळ्या तडजोडी पाहायला मिळता मिळतात, परंतु त्या घटनात्मक नाहीत, हे फक्त लक्षात ठेवायचं. बाकी जनता सुज्ञ. धन्यवाद. फक्त विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.